नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपणासाठी एक आनंद बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्के थकबाकी नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्के थकबाकी संदर्भात नवीन अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महागाई भत्ता वाढ बाबत आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता डीए वाढीच्या संदर्भात बातमी समोर आली आहे. सध्या उपलब्ध असलेल्या आकडेवारीवरून जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात त्रेपन्न टक्क्याहून छप्पन टक्क्यापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी दोनदा महागाई भत्ताचा लाभ दिला जातो. यामध्ये जानेवारी आणि जुलै सुधारणा केली जाते. दोन हजार चोवीसच्या जुलै महिन्यात महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के आला होता, पण यावेळी अपेक्षित चार टक्क्याच्या तुलनेत केवळ तीन टक्क्यांनीच वाढ झाली होती. दोन हजार पंचवीस जानेवारी मधील वाढ पाहूया. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये वाढ आतापर्यंत जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंतचीच अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे ए I C आकडेवारीनुसार जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढण्याचा अंदाज आहे. बाकी नोव्हेंबर आणि डिसेंबर आकडेवारी आपल्याकडे किंवा आल्यानंतर ही वाढ निश्चित होईल. तसे पाहता महागाई भत्ता जानेवारी दोन हजार पाच पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल. मात्र सरकारचा अंतिम निर्णय दोन हजार पंचवीस मध्ये अपेक्षित आहे. ही वाढ मागील महिन्यापासून लागू राहील. त्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा फरक देखील मिळेल. दोन हजार पंचवीस मध्ये महागाई भत्ता छप्पन टक्के च्या संदर्भामध्ये आता स्पष्टीकरण करूया. दरवर्षी मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारणा होतात, त्यानुसार मार्च दोन हजार पंचवीस महागाई भत्ता छप्पन टक्के होईल असे सांगण्यात आले आहे. केंद्र सरकारने सेंट्रल गव्हर्नमेंट महागाई भत्त्याचे तीन टक्क्याऐवजी चार टक्क्यांनी वाढ करावी अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. मात्र सध्याच्या आकडेवारीवरून महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार असल्याचे चित्र आहे. कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ महत्वाची ठरणार असली तरी महागाईच्या पार्श्वभूमीवर अधिक लाभ मिळावा अशी अपेक्षा कर्मचाऱ्याची आहे. आता याबाबत केंद्र सरकारचा काय निर्णय असेल याकडे सर्वांचे लक्ष. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of.